नमस्कार, मी सिद्धी. हॅलो महाराष्ट्राचा महाराष्ट्र दौरा आज आलाय वरळी विधानसभा मतदारसंघामध्ये.
देऊ आता कोणाला दिलं तर आमचं कोण भला नाही करत.
उबाठा शिवसेना शिंदे सेना एकच होती. आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी झाले आणि त्यांनी सांगितलं घर घर शौचालय. त्यावेळेला आमच्या झोपडपट्टीमध्ये शौचालय आम्ही बनवलं.
वरळी विधानसभा मतदारसंघामध्ये तिहेरी लढत रंगणार आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे Aditya Thackeray,
कोण निवडून येणार? ते आदित्य ठाकरेच येणार निवडून. तुझ्या आई वडिलांचा कोणी पक्ष घेतला चालेल का तुम्हाला? मग ते हे तर पहिला मूलभूत कारण आहे.
आणि गेली पाच वर्ष आदित्य साहेबांनी भरपूर कामं केली. कोरोनामध्ये अख्ख्या जगाने उद्धव साहेबांचा वाहवा केला.
विरुद्ध शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे milind deora.
दोघांमध्ये जास्ती टफ आहे, milind deora आणि आदित्य साहेबांच्या ह्याच्यात. आज कोळी समाजांचं जास्ती म्हणजे काय आम्हाला सहकार्य केलेलं आहे शिंदे गटा शिंदे साहेबांनी कोस्टल रोडच्या बद्दल. त्याचं थोडं आम्हाला त्यांना बी धरून चालायला लागतंय.
आणि मनसेचे संदीप देशपांडे यांच्यामध्ये ही लढत रंगणार आहे. आता मनसेनं पण एक उमेदवार दिलेला आहे संदीप देशपांडे.
नाही, ते दरवर्षी ते येतात जातात, पण काय समजत.
मनसेची मतं ही कधी फुटत नाहीत, ही त्यांची त्या आहेत ती तेवढीच भेटतात.
लोकांना आवडो ना आवडो, पण आमचा माणूस तोच.
पाहूयात इथली जनता काय म्हणतीये, कुणाचं पारडं जास्त जड आहे.
तो कोणी जिंकू, आम आमच्यासाठी कोणच काय करत नाही. स- मध्यमवर्गीय लोक तर असेच आहेत ते सगळे. मग
आता Aditya Thackeray इकडचे आमदार आहेत, काही कामं वगैरे केलीत का त्यांनी?
हे काय आपल्याला माहित नाही.
तुम्ही कुणाला निवडून देणार आहे?
देऊ आता कोणाला दिलं तर आमचं कोण भला नाही करत. मला माहित आहे.
लाडकी बहीण योजना
ते लाडकी बहीण योजना आम्हाला नाही.
कसं काय बरं?
मग सिनियर सिटीजनला नाही.
अच्छा, पण ज्येष्ठ नागरिकांसाठी पण मोफत प्रवास करता येतो.
नाही, इथे जी एस टीचा प्रवास कुठे आहे? आपली बेस्ट आहे आपले ते.
यावेळेला काय वातावरण आहे इकडचं, कोण जास्त मतांनी जिंकेल असं वाटतंय?
असं काही वाटत नाही, कारण सर्व पार्ट्या सेमच आहेत.
बर.
जर यांच्यामध्ये कोणतरी एक उभा नसता अ, मनसेमध्ये आणखीन आपल्या अ, शिंदे गटामध्ये तर सांगता आलं असतं.
शिंदे बर
आता काय तिघामध्ये टप्प्यात होणार आहे.
बर, पण तुम्ही कुणाच्या बाजूने, कुठल्या शिवसेनेच्या बाजूने आहात तुम्ही?
मी मनसेच्या बाजूने.
तुम्ही मनसेच्या बाजूने?
हो.
बर.
आतापर्यंत उभा उबाठा शिवसेना शिंदे सेना एकच होती. पहिल्या अडीच वर्षामध्ये ते ते इथे तर आदित्य ठाकरेचं काय काम तसं दिसतच नाही.
बर.
लाद्या बदली करणं, कोबा घालणं हे काम नाही झालं आमदाराचं.
इकडे काय काय समस्या आहेत ज्या आदित्य ठाकरेंनी सोडवायला पाहिजे होत्या?
खूप आहे. झोपडपट्टीची समस्या आहे.
बर.
आजपर्यंत या मी इथे चाळीस वर्ष राहतो आहे. आत्ता ज्या वेळेला आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी झाले आणि त्यांनी सांगितलं घर घर शौचालय, त्यावेळेला आमच्या झोपडपट्टीमध्ये शौचालय आम्ही बनवलं.
हा हा बर.
त्याच्या अगोदर संपूर्ण लेडीज सहित जेंट्स समुद्रावरती जात होते उघड्यावरती.
बापरे, बर.
इतकी हालत होती.
अच्छा, महायुती का महाविकास आघाडी, कुणाचं पारडं जड आहे यावेळेला?
महायुती.
आता काय वाटतं, इकडचा काय माहोल आहे, कोण जिंकेल असं वाटतं?
ते मला तर असं जास्त क्रेज वाटते जरा आदित्यचं आहे.
Aditya Thackeray आता होते ते आमदार इकडे, काय कामं केली का त्यांनी?
कामं तर केली आहेत, प्रेशर रोडचे वगैरे ती कामं केलेली आहेत.
बर, आता काय कामं?
पण मेन इकडची झोपडपट्टीचा प्रश्न आहे किंवा या पार्किंगच्या समस्या आहेत, वाढती प्रत्येकांच्या गाड्या आहेत, ॲम्ब्युलन्स जायला रस्ता नाही आहे.
अच्छा.
तुम्ही इकडे काहीतरी डेव्हलपमेंट आणू शकता.
बरोबर बरोबर. हे शाळा वगैरे इकडे व्यवस्थित आहेत?
शाळा एक होती, ती पण अर्धी डी वाय पाटीलनी अर्धी घेतलेली आहे.
बर.
त्यामुळे जी मराठी शाळा आहे ती आता नाहीशी होत चालली आहे.
अच्छा, दवाखान्याची वगैरे व्यवस्थित सोय आहे?
हो, दवाखान्याचं आहे, बी एम सीचं आहे, दहा वाजेपर्यंत रात्री चालू असतं.
अच्छा, ओके. झोपडपट्टीचा नेमका काय प्रश्न आहे इकडे?
तर प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये प्रॉब्लेम्स वेगवेगळेच आहेत. कुठे गटार तुंबत आहेत, कुठे काय आहे, पण ते कामं ते त्यांची नाही आहेत. आमदार ती कामं करत नाही, ती कामं आहेत नगरसेवक करतो. पण जर इथे जर डेव्हलपमेंट आली तर मग ते बाकीचे प्रश्न निघून जातात.
आता तुम्हाला काय वाटतं, Aditya Thackeray इकडं हे होते, आमदार होते?
दोघांची पण चुरस होणार आहे, शिवसेना आणि शिवसेना वर्सेस शिवसेना.
शिवसेना वर्सेस शिवसेना, आणि मनसेचं काय?
मनसेचं आता मी काय सांगू शकत नाही.
मनसेचे पण उमेदवार आहे तिकडे,
संदीप देशपांडे आहेत, पण आता ते भरपूर दिवसानंतर आता इथे त्यांनी पण कामं केलेली आहेत. आता प्रत्येक माणसांच्या मनामध्ये काय आहे ते आपण सांगू शकत नाही.
बरोबर.
आता सध्या इथे हवा आपली आदित्य साहेबांची चालली आहे. तसेच पक्ष आता मनसेचं बी आहे, त्याच्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांचं बी आहे, आपलं milind deora साहेब बी आहेत.
एकनाथ शिंदे
आता दोघां दोघांमध्ये जास्ती टफ आहे, milind deora आणि आदित्य साहेबांच्या ह्याच्यात.
लोक कोणत्या शिवसेनेला निवडतील?
आता सध्या आज कोळी समाजांचं जास्ती म्हणजे काय आम्हाला सहकार्य केलेलं आहे शिंदे गटा शिंदे साहेबांनी कोस्टल रोडच्याबद्दल, त्याचं थोडं आम्हाला त्यांना बी धरून चालायला लागते.
अच्छा, Aditya Thackeray आता इकडे आमदार होते, काही कामं केली आहेत की नाही त्यांनी?
आहेत, थोडीफार कामं आहेत त्यांची, नाही असं नाही, त्यांचे कार्यकर्ते आहेत सेनेचे, ते बी काम करतात इकडे, नाही असं नाही. पण आता सध्या काय लाडकी बहीण, त्याच्यानंतर आम्हाला कोस्टल रोडच्याबद्दल त्यांचं शिंदेच्या सा यांच्या वतीने आम्हाला त्यांना थोडं कोळी समाजांचे जे आम्ही कार्यकर्ते आहेत आम्हाला त्यांना थोडं सपोर्ट करायचंच आहे.
म्हणजे काय म- प्रचार वगैरे लोकांचा कसा चाललाय, कोण निवडून येईल वाटतं इकडे?
कोण निवडून येणार? ते आदित्य ठाकरेच येणार निवडून.
आदित्य ठाकरेचं आवडलं का काम लोकांना त्यांचं?
हा, का आवडलं का?
बरं, काय कामं केली त्यांनी एवढी चांगली?
कामाच्या याच्यावर ना प्रत्येकाने आपण दुसऱ्या तुझ्या आई वडिलांचा कोणी पक्ष घेतला चालेल का तुम्हाला?
नाही.
मग ते हे तर पहिला मूलभूत कारण आहे.
पक्ष चोरलाय त्यांनी.
हा, तो- हा मग मग तुमच्या तुमचं घर तुझ्या आई वडिलांना मुलांना देणार की वडिलांना बाकीच्या, तेच आहे मुद्दा कारण ना. तसं राज ठाकरेंनी स्वतःचा पक्ष काढला, पण तो फुटला, पण स्वतःचा पक्ष काढला.
पण आता-
त्याने असं नाही केलं की त्यांचा पक्ष चोरला का.
आपलं एकमत करा ना.
बरोबर. आता मनसेनं पण एक उमेदवार दिलेला आहे, संदीप देशपांडे.
नाही, मनसे वगैरे नाही ना, ते दरवर्षी ते येतात जातात, पण काय समजत
ते कामं करतात की नाही ते पण?
कामं नाही ते कोणाचे त्यांचे.
बर, इकडच्या मतदारांना काय सांगाल, कसं मत दिल, क- काय विचार करून मत?
नाही, मतदान करायलाच पाहिजे. आपलं विवेकबुद्धी बाजूला सारून आपली बाजूला करून मतदानाला जायलाच पाहिजे, भले कोणी येऊ द्या, पण मतदान तर करायला पाहिजे.
बर, इकडं हम्म पण असे काय प्रॉब्लेम आहेत की इकडं येणाऱ्या आमदारांना ते सॉल्व्ह करावे?
आमदाराप्रमाणे इथला डेव्हलपमेंट कोळीवाड्याचं, वरळी कोळीवाड्याचं रस्ते छोटे आहेत, जायला नाही मिळत.
बर. हम्म बरोबर.
ॲम्ब्युलन्स आली की रात्री भारी पडते. बाजूला दोन्ही बाजूला रस्ते अपुरे आहेत, खाली एक वर एक, दोनच रस्ते आहे कोळीवाड्यात, बाकी रस्ताच नाही.
हा, रस्त्यांचा प्रॉब्लेम. बाकी पाणी, स्वच्छता, हॉस्पिटल
पाणी, स्वच्छता, हॉस्पिटल आहेत, पाणी
सगळं व्यवस्थित आहे. आदित्य ठाकरेंनी केलेलं कुठलं काम आवडलं तुम्हाला इकडचं?
फक्त डेव्हलप. म्हणजे बरीच कामं केली नाही, छोटी मोठी आता कामं केली. ती वरळी कोळीवाड्यात आहे, ते वरळी तो विधानसभा लांबच्या लांब आहे ना.
हा हा हा
हे पगा वरळी कोळीवाड्यात ती मुलाखत घेते, इकडे पण आहे. ते जेटीचं काम केलेलं आहे, अमुक काम केलेलं आहे कोळी लोकांच्या.
बर, म्हणजे आदित्य ठाकरेंचा झेंडा इकडे फडकणार.
हां, आणि मुद्दा प्रत्येक म्हणजे गद्दार नाही पाहिजे का, त्यांचा तो मुद्दा आहे की कोणाच्या दुसऱ्याच्या घरात हस्तक्षेप नाही करायचा, आपल्या ह्याच्यात करायचा.
हो, बरं. पण या फोडाफोडीचा राजकारणाचा इकडच्या मतदारसंघावर काही परिणाम होईल का?
ते काय सांगता येत नाही कोणी.
नाही होईल. शिंदे गटाला कमी मतं मिळतील असं काही होईल का याचं?
हां, कमी त्यांना कमी मत मिळतील असा अंदाज आहे, कारण हे जुने जाणते आहेत, यांच्या वडिलांच्या पुण्याईवर येतील.
बरोबर बरोबर. हम्म.
भले काही काहींची कामं नाही, पण वडिलांची पुण्याई आहे.
ताई बोलताय का दोन मिनिटं?
काय
काय म्हणे इकडे विधानसभेचं काय वातावरण आहे, मतं मिळतील की नाही आदित्य ठाकरेंना या वेळेला पण?
मिळतीच नाही.
बर, आधी आता आदित्य ठाकरे इकडे होते आमदार, काही कामं केली की नाही त्यांनी चांगली?
केली केली चांगली कामं.
केली कामं? आता एकनाथ, दोन शिवसेना उभ्या आहेत आता, कुठल्या शिवसेनेला सपोर्ट करणार?
हम्म बरीचशी कामं केली. हो हो हो. एक जण पैसे देतात ना, दोन दीड हजार रुपये दर महिन्याला लाडके बहिणवाले.
बर, त्यामुळे देणार का त्यांना मतं?
आता बघूया कोणाला द्यायचं. आता आलेले दोन्ही आलेले पार्टी इकडे.
बर, आता हे मनसेचे पण अ, संदीप देशपांडे म्हणून उमेदवार आहे तिकडे, मनसेचं काम कसं आहे काय?
हो हो. हम्म. काम चांगलं आहे हो त्यांचा, काम चालूच आहे त्यांचं सगळ्यांचं.
बर, इथं काय प्रॉब्लेम काय आहेत मेन, काय सॉर्ट केले पाहिजेत प्रॉब्लेम इकडचे?
पुढचा प्रॉब्लेम आता काय, हे रस्ते केले, काय केलं, सगळं काय काय केलं बाई.
रस्ता पुरतो का हा? म्हणजे आता मोठ्या गाड्या येऊ शकत नाही तिकडे, अँब्युलन्सचा प्रॉब्लेम होतो.
हो हो हो.
हो ना.
हम्म गचडीच होता नाही थोडी.
हम्म.
होय हो हो, गचडी होता, बाकी काय प्रॉब्लेम नाही हो एवढा.
बर, तुम्ही मतदान करता दरवर्षी, दरवेळेला करता?
हम्म. दरवेळेला करते.
आता ते काही शिंदेची शिवसेना
हो. आता आम्हाला दोन दोन हजार रुपये ते देणार आहे ना परत.
दोन दोन हजार कुठले?
एकवीसशे रुपये देणार आहे ना परत.
एकवीसशे आता वाढणार, पण आता महाविकास आघाडी जर निवडून आली तर ते तीन हजार रुपये देणार म्हणतात महिन्याला.
हम्म. हम्म. देणार काय माहिती आता, बघू कोणाचे.
हा, मग तुम्ही कोण कोण जास्त पैसे देते त्यावर मतदान करणार का?
नाही हो, नाही नाही, तसं नाही, नाही हो, नाही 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 तसं काही नाही.
नाही ना, तसं नाहीये.
आता पैसे का आत्ताच द्यायला लागला ना. ही आपली मतं कशी पूर्वीपासूनच आहे ना, म्हणून बरोबर आहे.
हम्म मत हम्म मतं विकायची नाहीत है ना, मतं नाही विकली पाहिजेत.
मग काय, आणि त्यांनी कामं पण केली आहेत ना.
हो
आणि करोनाच्या टायमाला पण ना इकडे ते बाळासाहेब आहेत, uddhav thackeray नी बरीचशी व्यवस्था केली आमची.
हो केली. तर मनसे पण आहे मैदानात, आता मनसेबद्दल काय लोकांचं मत आहे इकडे?
मनसेची मतं ही कधी फुटत नाहीत, ही त्यांची त्या आहेत ती तेवढीच भेटतात. फुटले जातात ही शिवसेने एकच पक्ष असल्यामुळे जे शिवसेनेचे जे मतदाते होते त्यांना फक्त विचार करावा लागतो की आम्ही दोन्ही कुठे जावं म्हणून. आता आमचं जे आहे आम्ही फिक्स आहोत, पण बाकीचे असतात त्यांचा प्रॉब्लेम होतो जे कोणाच्या.
बरोबर. हे जे काही फोडाफोडीचं राजकारण चाललंय, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस एवढे मोठे पक्ष फोडले गेलेले आहेत, हे राजकारण कितपत योग्य वाटतं तुम्हाला?
हे राजकारण ॲक्च्युली जनतेवरती हे जातं, जे नेते आहेत त्यांच्यावरती काय नाही आहे, जे मतदाते आहेत त्यांना ह्याचा प्रॉब्लेम होतो की आपण कुठून जायचं, कारण जे एकत्र असलेले मित्र विभागले जातात आणि त्याचा परिणाम हा जनतेवरती होतो आणि मग त्याचा जो फायदा होतो तो दुसऱ्या पक्षाला होतो, म्हणजे ज्याला निवडून यायची आशा पण नसते ती ह्या कारणामुळे तो निवडून येतो.
आणि गेली पाच वर्ष आदित्य साहेबांनी भरपूर कामं केलीत. आणि कोरोनामध्ये जेव्हा आमचा वरळी गाव पूर्ण दोन अडीच महिने बंद होता, लोकांची उपाशी उपासमारीची वेळ आली होती, पण आदित्य साहेबांनी लोकांना तीन वेळा धान्य पाठवला. बाकीचे इतर पक्ष कोणीही आले नाही आणि विचारलाही नाही सुद्धा की तुम्ही काय खाताय काय खातात. बाहेरचा पब्लिक विचारत होता की तुम्ही कसे जग जगताय, पण आमच्या आदित्य साहेबांनी आम्हाला खूप काय दिलं.
अच्छा, हे काय जे शिवसेनेचं फोडाफोडीचं राजकारण झालेलं आहे त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे?
ते काय ते त्यांचा त्यांनी केलेले कांड त्यांचे ते भाजपवाल्यांनी त्यांना चाप मारला आणि मग त्यांना जाणं भाग पडला. हां, कारण त्यांनी जे खाखा खाल्ले पैसे त्यात बाहेर त्यांनी त्यांना हे केलं की आमच्याकडे या, तुम्ही फोडाफोडी करा नाही तर तुम्ही आतमध्ये जा, धमकी देऊन त्यांना बाहेर काढले.
धमकी देऊन
कारण उद्धव साहेब हे एकदम सज्जन माणूस, त्यांनी जो अडीच वर्षात काम केला तो खरोखरच मला आठवत नाही की माझ्या माहितीत कुठल्या मुख्यमंत्र्याने असं काम, आणि ते स्वतः आजारी असतानाही आजारी असतानाही त्यांनी कुटुंब प्रमुखाची भूमिका बजावली आणि कोरोनामध्ये अख्ख्या जगाने उद्धव साहेबांचा वाहवा केला.
आता पुढे कोण मुख्यमंत्री व्हावा असं वाटतं तुम्हाला?
बघू आता पुढे
बर
महाविकास आघाडीचा सरकार आलं तर मग शक्यतो आदित्य साहेब
मुख्यमंत्री व्हावेत
व्हावे अशी मला तरी इच्छा वाटते, कारण माझ्या आमदार आहेत माझ्या मतदारसंघातले आणि त्यांचं कामसुद्धा चांगलं आहे, त्यांचं टॅलेंटसुद्धा चांगलं आहे, त्याच्यामुळं मला तरी वाटतं ते चांगल्या पद्धतीत मुख्यमंत्रीपदाचा कारभार सांभाळतील असं मला तरी वाटतं.
worli vidhan sabha मतदारसंघात Aditya Thackeray निवडून येणार.
Aditya Thackeray.
आवडलंय का काम लोकांना आदित्य ठाकरेंचं खूप?
लोकांना आवडो ना आवडो पण आमचा माणूस तोच आहे.
बर, खरी शिवसेना कोणती, काय वाटतं?
uddhav thackeray.
उद्धव ठाकरेंची. जे काही फोडाफोडीचं राजकारण झालंय, बरोबर वाटतंय का ते?
बी जे पीने सांगितलं होतं की पै आम्हाला चौदा साली जो दिलं तर पंधरा लाख रुपये अकाउंटला येतील, पंधरा पंधरा रुपये नाही आले.
बर, कुणाला सांगितलं होतं बीजेपी?
जनतेला मोदींनी सांगितलं होतं.
कारण आजपर्यंत काँग्रेस सरकार होतं, कधी कोणाच्या खात्यामध्ये एक पैसा गेला नव्हता. आता डायरेक्ट मोदी सरकार आल्यापासून प्रत्येक माणसाच्या खात्यामध्ये जे काय असेल, आता किसान विकास योजना जी आहे, डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्यांचे पैसे जातात.
बर, अच्छा.
आतापर्यंत काँग्रेसच्या राज्यामध्ये जरी पैसा गेला असेल तरी तो तिथला कोणतरी नगर हे असेल, आम नगरसेवक असेल किंवा गावामध्ये जे आपले ग्रामविकास हा याच्या हे असतात ते द्यायचे. म्हणजे त्याच्यामुळे हजार रुपये गेले तर शंभर रुपये येतात का दोनशे रुपये येतात हे कोणाला माहिती आहे. पण आत्ता जे काय पन्नास रुपये जरी गेले गव्हर्नमेंटकडनं तरी गव्हर्नमेंटच्या माणसाच्या अकाउंटमध्ये जातात. हे खूप चांगलं आहे.
ते शिंदेची शिवसेना आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना यामध्ये जी फूट पडली आहे त्याचा फायदा मनसेला होईल का?
अ, ते आता मी एकटा सांगू शकत नाही, कारण का प्रत्येकाची मनं वेगवेगळी आहेत, प्रत्येकाची विचारसरणी वेगवेगळी आहे.
बरोबर. पण हे असं अ, फोडाफोडीचं राजकारण कितपत योग्य आहे?
मला नाही वाटत ते चांगलं केलं ते फोडाफोडीचं राजकारण, कारण का जी आमची बाळासाहेबांची शिवसेना होती ती अद्याप तोपर्यंत चांगली होती.
अच्छा.
काही लोकांना वाटतं की ते काँग्रेसबरोबर गेले म्हणून ती फोडाफोडी झाली.
अच्छा, ओके. आता मग काय म्हणाल, कुठली शिवसेना खरी शिवसेना मानायची?
आता जी आहे ती शिवसेना बाळासाहेबांची शिवसेना आहे.
बरं, आता दोन शिवसेना आहेत, शिंदे गटांच्या शिवसेनेचं काय?
कारण का- ते आता आपण काय बोलू शकत नाही, कारण का एका साईडने दिलं आणि एका साईडने काढून पण घेतलं.
आता चिन्ह मिळालंय शिंदेंनाच, नाव मिळालं.
ते पूर्ण राजकारण आहे, त्यामध्ये आपण काहीच बोलू शकत नाही. जिथे आपण विचार करायचा संपवतो तिकडे ती लोकं चालू करतात.
येणाऱ्या आमदारांना पहिला चार कोणती कामं केली पाहिजेत?
पहिला तुम्ही डेव्हलपमेंट आणा, माणसांना नो यंग मुलांना नोकऱ्या द्या. लॉकडाऊनमुळे आणि जी एस टीमुळे जो नुकसान झालं आहे, आता मी स्वतः व्यापारी आहे, लॉकडाऊनपासून माझे व्यापार बंद आहे, सगळं बंदच आहे, नोकरी कुठे भेटत नाही. त्या हिशोबाने दहा आणि बारा हजारामध्ये काही घर चालत नाही. नोकरी पाहिजे तर तुम्हाला बारा बारा तास नोकरी करा, मग बारा हजार घ्या, त्यामध्ये अर्धे पैसे तर ट्रॅव्हलिंगलाच जातात, हातामध्ये उरणार काय? त्यामध्ये लाईट बिलचं युनिट एवढं वाढवून ठेवलं आहे की जिथे तीनशे रुपयाचं लाईट बिल येतो तिकडे आता आठशे नऊशे हजार बाराशे रुपये येतो.
लाडकी बहीण योजना आणली, म- महिलांना अर्ध्या तिकिटात प्रवास करता येतोय, पण लाडक्या भावासाठी काही करायला पाहिजे होतं का सरकारनं?
तेच सांगतोय तुम्हाला, यंग पोरांना तुम्ही नोकऱ्या द्या, इकडे जे का जे कारखाने असतील किंवा कुठले चांगले चांगले उद्योगधंदे आहेत ते तुम्ही इकडे आणा. तुम्ही इकडचे उद्योगधंदे तुम्ही तिकडे गुजरातला पाठवलेत, ते इकडच्यांना तुम्ही बेरोजगार केले. आता पहिल्याची दिवाळी वगैरे जेव्हा मिल कामगार होते तेव्हाची दिवाळी कशी साजरी व्हायची आणि आत्ताची कशी होते, हा मेन मुद्दा आहे की तुम्ही पहिला रोजगार निर्माण करा.
बरोबर.
आता आम्हाला सगळ्यांना वाटतं की बिल्डिंगमध्ये जावं, चला ठीक आहे बिल्डिंगमध्ये गेलो तर बिल्डिंगचं मेंटेनन्स कुठून भरणार? दहा आणि बारा हजारामध्ये मेंटेनन्स भरू शकत नाही. पण त्यासाठी तुम्ही पहिला रोजगार आणा.
हम्म.
मग बोला कुठलाही सत्ता कुठलीही येऊ दे, पण तुम्ही रोजगार पहिला आणा. मुंबईतले सगळे रोजगार तुम्ही घेऊन गेलेत. मुंबईकर आता इकडनं मुंबईत हद्दपार होत चाललं आहे.
इकडं न नशा नशेचं प्रमाण खूप वाढलेलं आहे युवकांमध्ये, लहान मुलांमध्ये पण वाढलंय. याला कोण जबाबदार आहे आणि काय ऍक्शन घेतली पाहिजे आता?
आता ते पोलीस प्रशासन बघून घेईल. नशेचं प्रमाण आहे की तुम्ही पहिला जी कंपनी आहे तीच बॅन करा. विकणार आणि घेणार त्या मतलब नाही. जर कंपनीच बॅन केली तर तुम प्रोडक्शन इथे येणारच नाही. मग तो प्रोडक्शन नाही आला तर आपोआप बंदच होणार. आता जसं लॉकडाऊनमध्ये सगळंच बंद होतं.
Aditya Thackeray आता इकडे आमदार होते, त्यांनी जी काही कामं केली आहेत त्याला जर तुम्हाला मार्क द्यायचे आहेत तर दहा पैकी किती मार्क द्याल त्यांना?
दहापैकी एक then पाच एक, कारण का अर्धी कामं अर्धीच ठेवलेत.
पाच एक द्याल.
पाच वर्षात ती पूर्ण झाली पाहिजे होती, पण ती अर्धीच राहिली.
बर. आता पुन्हा निवडून आल्यावर ते पूर्ण करणार आहेत का कामं?
ते त्यांच्यावरती आहेत, नंतरचं सांगू शकत नाही.
हो. इकडच्या मतदारांना काय सल्ला द्याल, कसा निवडावा आपला नेता?
कसं आहे, त्यांची पहिल्याची कामं, जसं आता आदित्य ठाकरेची कामं आहेत, त्याचं पहिला खासदार होते milind deora, त्याची कामं बघा. जर ते खरोखर करणार आहेत कसं वाटते त्या ह्याच्यावरती तुम्ही निवडून द्या. आज ते लोक बोलतात डेव्हलपमेंट आणणार, पण कधी झाल्यानंतर कधी होत नाही.
तुम्हाला काय वाटतं इकडचे लोक नेता जो उमेदवार आहे तो उमेदवाराकडे बघून मतं देतील की पक्षाकडे बघून मतं देतील?
मला असं वाटतं की उमेदवारकडे बघून मतदान करायला पाहिजे की तो उमेदवार आपलं खरंच काम करतोय का, ती करेल का. कारण का करायच्या कामं करायच्या अगोदर आपण मतं करतोय देतोय, तर मग आपण कॅन्डिडेट बघून मतदान करावं
त्यांना.
अच्छा.
त्याच्यामुळे
इकडे काय काय कामं करणं गरजेचं आहे आता?
आता र रस्त्याचं थोडंफार कामं झालेली आहेत, पलीकडे व्हायचे थोडी. त्याच्यानंतर जिकडे जेट्या बांधायच्यात बोटी चढवण्यासाठी उतरवण्यासाठी.
बर. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यानंतर आता हे पोल नवीन नवीन टाकलेले आहेत तिथे.
बर.
त्याच्यावर इतर कामं दुसरी आहेत कामं ती.
अच्छा. केली पाहिजे.
आणि हां, मैदानाचे क्रिकेट बोला किंवा अनेक दुसरे पोस्टची कामं आहेत ती बी आहेत थोडे राहिले.
लहान मुलांना मैदानं आहेत की नाही इकडे?
आता एकच मैदान आहे आमच्या इथे, एक गोडाडपकरजवळ मैदान आहे तेवढंच आहे, नाही तर असं हे नाही.
बर.
आता जास्ती प्रॉब्लेम आला इथे रोडला गाड्यांचा लय मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. डबल पार्किंगच्यासाठी एवढं भांडणं होतं तिकडे, रोजच भांडणं होतात या रोडला.
हम्म, हम्म, हम्म.
आणि डबल टिबल पार्किंग होतं तिथे गाड्यांसाठी बाईकच्या. त्याच्यानंतर ॲम्ब्युलन्स येत नाही, टॅक्सीवाला येत नाही इमर्जन्सीला. असं हे मेन आमची समस्या ही आहे मेन म्हणजे खाली वरती दोन्ही साईडला.
हे जे काही फोडाफोडीचं राजकारण झालेलं आहे, दोन शिवसेना दोन राष्ट्रवादी, कितपत योग्य पटतंय का तुम्हाला हे?
हे पटतच नाही ॲक्च्युली. आता काय राजनीती आहे ही, कधी एक नंतर हे आज भांडतील, उद्या एकाजवळ बी होतील. याच्यामध्ये आप घरी आपला मान्य माणूस याच्यात वाहवला जातो पूर्ण. पहिली
इकडच्या मतदारांना काय सल्ला द्याल तुम्ही?
मी तर सांगेन बघा, आता काय जो तो आता लाडकी बहीण ज्याला ज्याला पैसे आलेले आहेत शिंदे गटच्या याच्याने, ते त्यांना हेच सपोर्टच करणार बहुतेक. आदित्य साहेब आहेत नाही असे नाहीत, त्यांची बी कामं आहेत. पण आता काय बोलताना थोडेफार महिलांना पैसे आलेले आहेत आणि जवान पोरांना बी
स्टायपेंड मिळतो.
हां ते बी भेटते. त्याच्यामुळे आता काय थोडी हवा त्यांची बी आहे.
बरोबर. पण आता एवढी महागाई आहे तर त्या दीड हजार रुपयांचा खरंच उपयोग होतोय का महिलांना?
अजिबात होत नाही, काहीच होत नाही. आता सिलेंडरच तुमचं चाललेलं आहे आठशे नऊशे रुपये सिलेंडर चाललेलं आहे. भाजी व भाजी महाग झालेली आहे, डिझेल महाग झालेलं आहे. मग आता करणार काय त्याला? आता पहिलाचं बी सरकार होतं तेव्हा हीच महागाई होती आणि आताही बी यो बी सरकार तेच आहे. पण आता काय दीड हजार रुपये मिळतात ते तरी समाधानी करतात बायका. दुसरं काय दीड हजार मिळले म्हणजे काय मोठं महत्त्व नाही दिलेत, ते बी आमचेच पैसे आहेत, गरिबांचेच पैसे आहेत.
तेच आहे. आता महाविकास आघाडीनं पण काय म्हणलंय की जर का तुम्ही महाविकास आघाडीला निवडून दिलं तर तुम्हाला तीन हजार रुपये मिळतील. हे काय मतं विकत घ्यायचा प्रकार चाललाय का?
हे एकदम म्हणजे काय चढ वर तर आहे. त्याही दीड दिले आम्ही तीन देऊ आणि पुढचा आणि काय सांगतील आम्ही चार साडेचार देऊ, याला अर्थ नाही, चुकीचं आहे.
चालेल चालेल, ठीक आहे. इकडं इकडच्या मतदारांना तुम्हाला काय सांगायचंय की कुणाला मत द्या, नेता कसा निवडायचा, काय सांगाल?
आता त्यांच्यावर आपण कोणच्यावर जबरदस्ती करू शकत नाही.
तरी विचार काय केला पाहिजे नेता निवडताना, कुठले पॉइंट?
काय? आता त्या काय आदित्य साहेब बी आहेत आमचेच आहेत, आता milind deora बी शिंदे गटाचे ते आमचेच आहेत. आता जनतेवर आहे कोणाला द्यायचं काय आहे ते.
ओके, चालेल काका. आता दीड हजार रुपये महायुती देणार आहे, आता एकवीसशे करणार आहेत त्याचे, आणि महाविकास आघाडी आता म्हणते की जर का महाविकास आघाडीला तुम्ही निवडून दिलं तर तीन हजार रुपये आम्ही महिलांना देऊ. तर हे मतं विकत घेण्याचा प्रकार सुरू आहे का काय? ह्या बरोबर आहेत का योजना या?
या योजना बरोबर नाही. त्यांनी या योजना आहेत ना, याच्यासाठी हॉस्पिटल्स वगैरे यासाठी त्यांचा खर्च लागतो ना, तो तिकडे दिला पाहिजे. कारण ह्याचा फायदा घेतल्यानंतर म्हणजे दुसरीकडे काहीतरी वाढ होते असं लोक सांगतात आहेत.
इकडच्या मतदारांना काय सांगाल, काय विचार करून मत दिलं पाहिजे?
माझं तर स्वतःचं एक मत आहे की हिंदुत्व आताची जी निवडणूक आहे ही बाहेर तुम्ही जर बघितलं गेलं तर अ, जातीयवादावर जास्त चालतात आहेत.
तर अ, जास्त करून आता काही ठिकाणी तेही पाहि पाहिलं जातं की आपल्या हिंदूंसाठी जे मतदान व्हायला पाहिजे त्या क त्या विचाराने सुद्धा लोक करतात. मग तिकडे तुमचे दीड हजार रुपये पण मायना नाही ठेवत आणि लाख रुपये पण मायने नाही ठेवत. भलं आम्हाला दोन दोन टायमाचं जेवण भेटलं तरी चालेल, पण हिंदुत्वाचं जे आहे हे वर्चस्व राहिलं पाहिजे असं आहे.
Thank you दादा.